Ladki bahin योजनेची नवीन अपडेट. लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता देण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. महाराष्ट्र राज्य स्थापना दिनाच्या म्हणजेच 1 मे रोजी महाराष्ट्र दिनाच्या दिवशी 1500 रुपये खात्यात येण्यास सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या अंतर्गत एप्रिल महिन्याचा हप्ता, जो की 10वा हप्ता आहे, त्याची रक्कम पात्र महिलांच्या खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. महिला व बालविकास विभागाकडून अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर ही रक्कम वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाच्या लाभार्थी महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात, तर PM किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा लाभ घेणाऱ्या महिलांना 500 रुपये हप्ता दिला जातो. लाडक्या बहिणींना एप्रिलचे पैसे काही तासातच मिळणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्याची रक्कम यापूर्वी जाहीर करण्यात आल्याप्रमाणे अक्षय तृतीयेला वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर हा हप्ता देण्यासाठी सकाळपासून प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. किती महिलांना एप्रिलचा हप्ता हा 10वा हप्ता मिळतो हे 2 दिवसात स्पष्ट होईल. तर किती लाडक्या बहिणींना 500 रुपये मिळणार आहेत आपण बघूयात. तर महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभागानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात करताना 2 शासन निर्णय जारी केले होते. दिनांक 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार इतर कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ न घेणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 500 रुपये दरमहा सन्मान निधी वितरित करण्यात येतो. तर इतर शासकीय योजनांचा 1500पेक्षा कमी लाभ घेणाऱ्या महिलांना उर्वरित फरकाची रक्कम सन्मान निधी म्हणून वितरित करण्यात येते. म्हणजेच ज्या महिला यांना PM किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी सन्मान योजनेतून सर्वसाधारणपणे 1000 रुपये लाभ घेतात, अशा 7,74,148 महिलांना उर्वरित फरकाचे 500 रुपये सन्मान निधी म्हणून मिळतो. बाकी सर्व महिलांना 1500 रुपये निधी मिळेल. एकाही पात्र भगिनीस या योजनेतून वगळण्यात आले नसून सदर प्रक्रियेत दिनांक 3 जुलै 2024 नंतर कोणताही बदल करण्यात आलेला नाही, असे अदिती तटकरे यांनी काही दिवसांपूर्वीच सांगितले होते. तर आपण बघतो आता लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून आत्तापर्यंत 9 हप्त्यांचे 13,500 रुपये मिळाले आहेत. या हप्त्याचे 1500 मिळून लाडक्या बहिणींना एप्रिल अखेर 15,000 त्यांच्या खात्यात मिळालेले असतील. म्हणजे एकूण आत्तापर्यंत 10 हप्त्यांचे मिळून 1500 रुपयाने 15,000 रुपये एप्रिल अखेर त्यांच्या खात्यात मिळाले असतील. आता महिला व बालविकास विभागानं लाडकी बहीण योजनेतून एप्रिल महिन्यात किती महिलांना रक्कम दिली याची माहिती काही दिवसात समोर येईल. धन्यवाद.